Manoj Jarange Patil यांनी कालपासून सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मराठा समाजाकडून विविध ठिकाणाहून अन्नाची रसद मुंबईकडे पाठवली जाते. अहिल्यानगर शहरातून सुद्धा तब्बल 2 टन फरसाण आणि बिस्किटांची व्यवस्था करून ती मुंबईकडे रवाना करण्यात आली. मुंबईत आंदोलनामुळे परिस्थिती ठप्प झाली असून आंदोलन सुरू असलेल्या भागातील हॉटेल्स बंद असल्याने आंदोलकांना अन्नाची मोठी अडचण निर्माण झाली. यामुळे आंदोलनकर्त्यांच्या जेवणाची सोय व्हावी यासाठी समाजाच्या वतीने रसद पाठवण्याचं काम सुरू आहे.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांचा मोर्चा मुंबईमध्ये दाखल झाला आहे आणि गेल्या 2 दिवसापासून या आंदोलकांना जेवण्यासाठी अन्न त्याचप्रमाणे पाण्याची कमतरता भासत आहे. त्यामुळे नगर या ठिकाणाहून जे मराठा बांधव आहेत त्यांच्या वतीने फरसाण असन, बिस्किट असन याचं जे रसद आहे ते मुंबईकडे आता पाठवण्यात येत आहे. तब्बल 2 टनच्या पुढे ही जी रसद आहे ते मुंबईकडे पाठवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. गेल्या 2 दिवसापासून मराठा समाजाचा मोर्चा मुंबईमध्ये धडकला आहे. कालपासून मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण सुरू केलंय. मात्र पाऊस सुरू आहे मुंबईमध्ये आणि दुसरीकडे त्या अनेक भागातील हॉटेल देखील बंद आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी गेलेल्या जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना जेवण्याची मोठी अडचण निर्माण होत आहे आणि त्यामुळं ही जी रसद आहे आता नगरमधून पाठवण्यात येत आहे. तब्बल 2 टनच्या पुढे चिवडा असेल, बिस्किट असेल, त्याचप्रमाणे काही भाज्या असेल ते मुंबईकडे पाठवण्याचं काम अहिल्यानगरमधून सुरू करण्यात आलं आहे. उमेर सय्यद, Pudhari News, Ahilyanagar.